नमस्कार. औषधीचे सलाईन साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रालातून 37 लाखाचा सुगंधित तंबाखू जप्त. अहमदाबादहून तेलंगणा राज्यात होत होती तस्करी. शहादा येथे औषधी साहित्य वाहून नेणाऱ्या मालट्रकमधून राज्यात वाहतूक व विक्री प्रतिबंधित असलेल्या सुमारे 37 लाख रुपये किमतीच्या सुगंधित तंबाखू व गुटखा तसेच 15 लाख रुपये किमतीचा ट्रक असा सुमारे 52 लाख रुपयाचा मुद्देमाल शहादा पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी वाहन चालकास अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमदाबाद येथून तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे औषधी साहित्य नेणाऱ्या ट्रकमधून सुगंधित तंबाखू व गुटख्याची तस्करी केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना मिळाल्यानंतर दुपारी 3 वाजच्या सुमारास त्यांनी सापळा रचला असता टाटा कंपनीच्या मालवाहू ट्राला क्रमांक RJ 21 JC 3994 हा संशयास्पद ट्रक दोंडाईचा रस्त्यावरील बालाजी रेसिडेन्सीजवळ पोलिसांनी थांबविला. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्याची तपासणी केली असता त्यात राज्यात वाहतूक व विक्रीत प्रतिबंधित असलेले सुगंधित तंबाखू व गुटखा तसेच होला हुक्का, शिशा तंबाखूचा मोठा साठा आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी सुमारे 37 लाख रुपये किमतीचा सुगंधित तंबाखू व गुटखा तसेच 15 लाख रुपये किमतीचा ट्रक असा सुमारे 52 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून वाहन चालक श्रवणराज बिडदा रामजी जाट, राहणार शिवपुरा, नागौर, राजस्थान याला अटक केली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक माया राजपूत, छगन चव्हाण, अभिजित अहिरे, तपास पथकातील कर्मचारी दिनकर चव्हाण, भरत उगले, मुकेश राठोड, संदीप लांडगे, दत्ता बागल, जितेंद्र सूर्यवंशी यांनी ही कारवाई केली आहे. Satpuda 24साठी नितीन चावडे, शहादा.
इकडे विचारायचं नाही, डायरेक्ट तपास चालू झालाय.
पॅक करून दे त्याला. पॅक करून दे. हो हो.
एक नंबर खाल्ला. हा.